जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आपलं शरीरच खरी संपत्ती आहे आणि म्हणून समर्थ म्हणतात की या शरीराची आपल्याला काळजी करता आली पाहिजे, व्यायाम करता आलं पाहिजे, उत्तमाचा आहार आपल्याला घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की आपला एखादं आपला एखादा अवयव नसेल तर आपण विकत घेऊ शकत नाही. बघा, समर्थ म्हणतात की जर आपल्याला हृदयाला काही त्रास झाला, किडनीला काही त्रास झाला किंवा डोळ्यांना, हातांना, पायांना काही त्रास झाला तर ते अवयव आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की लाख मोलाचा आपल्याला देह दिला आहे, त्या देहाची आपल्याला काळजी करता आली पाहिजे, उत्तमाचा आहार घेता आलं पाहिजे आणि उत्तमाचा व्यायाम हे आपल्याला रोज दोन टाइम करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण आपण नेहमी भगवंताला, ईश्वराला म्हणतो की हे ईश्वरा, मला काय दिलं तू, त्या व्यक्तीला तू श्रीमंत बनवलंस आणि मला मात्र गरीब, असं का केलं? पण समर्थ म्हणतात की लाख मोलाचा आपल्याला देह दिला आहे, कुठेही जा या देहाची किंमत कुठेही होऊ शकत नाही. हात नसणाऱ्याला हाताची किंमत विचार, पाय नसणाऱ्यांना पायाची किंमत विचार, तर डोळे नसणाऱ्यांना डोळ्याची किंमत विचार. या लाख मोल देह लाख मोलाचा आपल्याला देह दिला आहे आणि तरी आपण म्हणतो की हे ईश्वर आहे, भगवंत आहे, परब्रह्मा, तू मला काय दिलं? बघा म्हणले समर्थ, आपला देह उत्तमाचा असेल तर आपण कुठेही काम करून श्रीमंत होऊ शकतो, पण ज्या देहाला हात आणि पाय नसेल त्याने कुठे कामाला जायचं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की लाख मोलाचा देह दिला आहे आणि आपली शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे, त्याची आपल्याला काळजी घेता आली पाहिजे, उत्तमाचा आहार घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की कोटी रुपये आहेत पण कोटी रुपयाने आपण कुठलेही अवयव ओरिजिनल खरेदी करू शकत नाही. पैसा काय आज आहे उद्या नाही, पैशाचं कामच असतं यायचं जायचं यायचं जायचं, पण आपला जर एखादा अवयव नसेल तर तो पैशाने विकत आपण घेऊही शकत नाही. म्हणूनच त्या ईश्वराला, त्या परब्रह्माला आपल्याला नेहमी आभार मानता आलं पाहिजे की तुम्हाला उत्तमाचा देह दिला आहे, या देहाकडून सत्कर्म करून घे, नामस्मरण करून घे आणि होता येईल तेवढी पुण्याई या देहाची तू वाढवण्याचा माझ्याकडून प्रयत्न करण्याचं सामर्थ्य तू मला दे, असं नेहमी आपल्याला म्हणता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की रमेश नावाची एक व्यक्ती होती आणि ती रोज फिरायला जात होती आणि फिरायला जात असताना त्याचं लक्ष एका बंगल्यावर गेलं. तो बंगला दहा कोटीचा होता. समोर नोकर चाकर होत्या, गाड्या होत्या, सिक्युरिटी गार्ड होते, तरीही तो घाबरला नाही. आपली सायकल त्याने एका झाडाखाली लावली आणि तो गेटच्या समोर जाऊन उभा राहिला. सिक्युरिटी गार्डला म्हणाला की मला हा बंगला बघायचा आहे. त्यावेळेस तो म्हणाला, परमिशन शिवाय आम्ही आत सोडत नाही, थांबा मी या बंगल्याच्या मालकाला बोलवतो. आणि बंगल्याच्या मालकाला त्यांनी बोलवलं.
त्यावेळेस तो बंगल्याचा मालक, त्या त्याला दोन्ही दोन पाय नव्हते, तो व्हीलचेअरवरून खाली आला आणि मग मात्र मग मात्र तो बंगल्याचा मालक म्हणाला, तुमचं का माझ्याकडे काही काम आहे का? त्यावेळेस तो रमेश नावाची व्यक्ती म्हणाले, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही खूप पुण्यवान पुण्यवान व्यक्ती आहात, तुम्ही खूप उत्तमाची कर्म केली आहेत, त्यामुळेच तुम्हाला एवढं मोठं सुंदर असं घर मिळालं, नोकर चाकर मिळाले मिळाले, गाड्या मिळाल्या, बंगला मिळाला, सिक्युरिटी गार्ड आहेत, तुम्हाला कशाची कमतरता नाही, घरामध्ये सगळ्या वस्तू आहेत आणि तुम्ही खरंच नशीबवान आहात. आणि हे सांगण्यासाठीच मी इथे आलेलो आहे. माझ्याकडे मात्र एक छोटंसं पत्र्याचं घर आहे, मी शेतामध्ये काम करतो, मला साधी टू व्हीलरही नाही, मी या सायकलवर आलेलो आहे, पण मला राहवलं नाही, मी नेहमी या रोडवरून फिरायला जातो आणि तुमचं घर मला सुंदर दिसत होतं, नेहमी वाटत होतं की तुम्हाला बोलावं आणि आज मी धाडस करून येथे आलेलो आहे. त्यावेळेस मात्र त्या व्हीलचेअरच्या व्हीलचेअरवर बसलेल्या त्या मालकाने, त्या बंगल्याच्या मालकाने त्याला सांगितलं की खरा नशिबान तर तू आहेस, खरी संपत्ती तर तुझ्याकडे आहे. अरे तुझ्याकडे उत्तमाचं शरीर आहे, देवाने दोन डोळे दिले आहेत, दोन हात दिले आहेत, दोन पाय दिले आहेत, तू कुठेही जाऊन कमवू शकतोय, फिरायला जाऊ शकतोय, गाडीवर फिरू शकतोय, सायकलवर फिरू शकतोय, पण माझं तसं नाही. मला मात्र इतरांचा आधार घ्यावा लागतो, इतरांना विनवण्या कराव्या लागतात, इतरांना इतरांना प्रार्थना करावी लागते की मला इकडे घेऊन चला, तिकडे घेऊन चला, पण तुझं मात्र तसं नाही. नुसताच बंगला असून, गाडी असून, नोकर चाकर असून काहीच उपयोग नाही. आपलं शरीर जर उत्तमाचं नसेल तर हे सर्व काही शून्य आहे, असं तो व्हीलचेअरवाल्या मालकाने त्या रमेशला समजावून सांगितलं. उलटं तू खरं श्रीमंत आहे, आज ना उद्या तूही बंगला बांधू शकशील, पण आज ना उद्या मी माझे ओरिजिनल पाय तर मागू शकणार नाही कोणाकडे, किती जरी पैसे दिले तर मला ओरिजिनल पाय कोणीही देणार नाही. म्हणूनच मी म्हणतोय की माझ्यापेक्षा खरा श्रीमंत तू आहेस, माझ्यापेक्षा खरी संपत्ती तुझ्याकडे आहे. त्यावेळेस मात्र त्या रमेशला खूप आनंद झाला आणि त्याने त्यांची माफी मागितली. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण आनंदात असतो, सुखात असतो, तरीही आपल्याला दुसऱ्यांचं बघून आपल्याकडे दुःख येतं. पण ज्यावेळेस आपल्याकडे खरी संपत्ती काय आहे, आपल्याकडे खरं काय आहे, ज्यावेळेस समोरची व्यक्ती आपल्याला पटवून देते त्यावेळेस मात्र आपल्याला सुख, समाधान आणि शांती प्राप्त होते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की खरी संपत्ती आपलं शरीर आहे आणि म्हणून शरीराची काळजी घ्या, उत्तमाचा आहार घ्या आणि आणि व्यायाम करा. कारण इतर वस्तू आपण विकत घेऊ शकतो, पण आपलं शरीर जर एकदा काही शरीराला व्याधी झाल्या तर आपण ते काही ते काही पैसे देऊन कमी करू शकत नाही, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे आणि त्या शरीराची आपल्याला काळजी घेता आली पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.